मुळाक्षरे.
मुळाक्षरे.
अ अननसाचं,
अ अननसाचं, आ आईचं,
आ आईचं, ई इमारतीचं,
इमारतीचं,
ई इडलिंबूचं,
ई इडलिंबूचं,
उ उखळाचं, ऊ उसाचं, ए एडक्याचं, I ऐरणीचं,
उ खळाचं, ऊसाचं, ए एडकाचं, I अग्रणीचं,
ओ ओझेवाल्याचं,
ओ ओझेवाल्याचं,
औ औषधाचं,
औ औषधाचं,
अम आंब्याचं,
अम आंबाचं, आहा,
आहा, क कप्पाचं,
क कपाचं,
ख खड्डूचं,
ख खड्डूचं,
ग गणपतीचं,
ग गणपतीचं,
घ घर्राचं,
घ घराचं,
च चमच्याचं,
च चमच्याचं,
छ छत्रीचं, ज जहाजाचं,
छ छत्रीचं, झ झाडाचं,
झ झबल्याचं,
झ झबल्याचं,
ट टपालपेटीचं,
ट टपालपेटीचं,
ठ ठशाचं,
ठ ठशाचं,
ड डमरूचं,
ड डमरूचं,
ढ ढग्गाचं,
ढ ढगाचं,
न बाणाचं,
न बाणाचं,
त तलवारीचं,
त तलवारीचं,
थ थव्याचं, द दप्तराचं,
थ थव्याचं, द दप्तराचं,
ध धनुष्याचं,
ध धनुष्याचं,
न नळाचं,
न नळाचं,
प पतंगाचं,
प पतंगाचं,
फ फणसाचं,
फ फणसाचं,
ब बदकाचं,
ब बदकाचं,
भ भटजीचं, म मगरीचं, य यज्ञाचं,
भ भटजीचं, म मगरीचं, य यज्ञाचं,
र रथाचं,
ल रथाचं,
ल लसणाचं,
ल लसणाचं,
व वजनाचं,
व वजनाचं,
श शहामृगाचं,
श शहामृगाचं,
ष षटकोनाचं,
स श षटकोनाचं,
स सस्याचं,
स सस्याचं,
ह हरणाचं,
ह हरणाचं,
ळ बाळाचं,
ळ बाळाचं,
क्ष क्षत्रियांचं,
क्ष क्षत्रियांचं,
ज्ञ ज्ञानेश्वराचं.
ज्ञ ज्ञानेश्वराचं.
धन्यवाद.